महायुतीच्या नेत्यांकडून विशेषतः शिंदे गटाकडून पक्ष वाटप होतोय असा आरोप सध्या सुरू आहे. एकनाथ शिंदेकडे भरपूर पैसा आहे, ते महाराष्ट्रामध्ये काय न्यूयॉर्क आणि जर्मनीमध्ये सुद्धा जिंकू शकतात असा खोचक टोला राऊतांनी लगावलाय. दुसरीकडे एकनाथ शिंदे हे सक्षम आहेत, ते घरी बसून पक्ष चालवत नाहीत असा पलटवार Navnath Ban यांनी केलाय.
असं आहे की ते न्यूयॉर्कला सुद्धा जिंकू शकतात. ते त्यांच्याकडे जे कोट्यवधी रुपये आहेत ते डॉलरमध्ये कन्वर्ट करतील आणि तिथे वाटायला जातील, चार लोक पाठवतील. ते जर्मनीमध्ये जिंकू शकतात, ते कुठेही जिंकू शकतात. त्यांना असं वाटतं मी माझ्या हातामध्ये प्रचंड पैसा असल्यामुळे लुटीचा मी जग माझ्या मुठीत आहे. तसं नाही आहे. तसं राजकारण हे वाळूसारखं असतं मुठीतल्या, ते कधी सटकू शकतं.
एकनाथजी शिंदे अमेरिकेत किंवा जर्मनीमध्ये निवडणूक जिंकू शकतील का नाही मला माहीत नाही, परंतु संजय राऊत यांना जर का उमेदवारी दिली तर संजय राऊत पाकिस्तानच्या पंतप्रधानपदाची निवडणूक मात्र निश्चित जिंकू शकतील. संजय राऊत बांगलादेशच्या पंतप्रधानपदाची निवडणूक निश्चित जिंकू शकतील. त्यामुळं संजय राऊत यांनी जरा महाराष्ट्रामध्ये त्यांना स्कोप नाही, देशामध्ये त्यांना स्कोप नाही, त्यांनी आता पाकिस्तानमध्ये जाऊन उबाठा गटाने निवडणूक लढली पाहिजे.